प्रत्येक महिन्याला येणारी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आहे. या दिवसांमध्ये आपण माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची सेवा करतो. तर मी घरामध्ये कोणकोणत्या पूजा करते आणि पूजाविधी कशा प्रकारे केलेली आहे, प्रसादामध्ये कोणत्या वस्तूचा वापर केला आणि त्याचबरोबर आम्ही थोडं बाहेर गेलो आणि बाहेरून कोणती वस्तू खरेदी केलेली आहे अशी बरीचशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांची मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर बघा, आज सकाळ झाली आणि सकाळी देवांची देवपूजा करायची होती. तर मी ठरवलं की आज आपण दही वगैरे टाकून छान पंचामृताने देवांचं स्नान करूया. तर अशा प्रकारे देव स्वच्छ करून झाली. त्याच्यानंतर जे काही तांदूळ आहेत कासवांच्या खाली किंवा कवळ्यांच्या खाली अन्नपूर्णा मातेच्या इथे ठेवलेलं असतं, तर सगळी जी तांदूळ आहेत ते बदलून झाली. आणि अशा प्रकारे सकाळची माझी देवांची देवपूजा. तर बघा, सगळे देव असे लख झालेले आहेत. तर मला ही जी पूजा आहे सागर संगीतच करायची होती, अगदी मला ना मनाला प्रसन्न वाटणारी. तर प्रत्येक पौर्णिमेला आपण अशा प्रकारे घरामध्ये जर पूजाविधी केली तर आपल्या घरामध्ये सुखशांती नांदत असते. देवांची देवपूजा झाली आणि त्याच्यानंतर उतरंडीचं पूजन करायचं होतं, म्हणून मी त्याकरता म्हटलं चला आपण थोडीफार काही आपल्या झाडांचीच फुलं घेऊया. तर अशा प्रकारे आता बघा खूप सुंदर सुंदर फुलं लागायला लागलेली आहेत. तर थोडाफार पाऊस 2 दिवसापासून पडत आहे आणि त्याच्यामुळे झाडंसुद्धा अगदी छान झालेली आहे. आणि सकाळची अशी गॅसचं पूजनसुद्धा केलेलं आहे. आपल्या घरामध्ये आपल्या किचनमध्ये आपण नित्यनियमाने जर अशा प्रकारे गॅसचं पूजन केलं आणि एक दिवा प्रज्वलित केला तरी आपल्या मनाला प्रसन्न वाटतं आणि आपली वास्तू ही अगदी छान प्रसन्न राहते. अन्नपूर्णेचा वास आपल्या घरामध्ये सदैव राहतो आणि सदैव तिची कृपा आपल्यावर राहते. तर हे मी बऱ्याच वर्षांपासून आता करायला लागलेली आहे. त्याच्यानंतर आता उतरंडीचं पूजन करायचं होतं म्हणून आज सगळी उतरंडी बघा स्वच्छ धुवून झालेली आहे, कोरडी पुसून घेतली आणि मी प्रत्येक उतरंडीला बघू शकता अशा प्रकारे कलरिंग करून डिझाईन केलेली आहे. तर ही पितळेची आहे. त्याच्यानंतर वरती बांधण्यासाठी अशा प्रकारे लेस होत्या, तर लेसचा वापर करून मी डेकोरेट केलेला आहे. यामुळे ही उतरंडी अधिक सुंदर दिसायला लागलेली आहे. तर बघू शकता याचा व्हिडिओसुद्धा आहे आपल्या चॅनलवर. आता बरेच दिवस झाले, त्याच्या आधी मी सर्व काही हे बदललं होतं आणि अशा प्रकारे छान डेकोरेट केली होती. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये काय भरते बरं, तर बघा काही नाणी भरते, काही इथे धने घेतलेले आहेत, लवंगा घेतलेले आहेत, तांदूळ घेतलेले आहेत आणि तीळ.
तर बघा, आपल्या पद्धतीप्रमाणे आपण भरू शकतो. कुणी त्यात कुंकू, हळद, ज्यांना जसं वाटतं तसं भरू शकता. तर हे भरल्यामुळे काय होतं, आपल्या देवघरामध्ये अखंड वास राहतो माता लक्ष्मीचा, अन्नपूर्णेचा. तर अशा प्रकारे मी तांदूळ भरून घेतले एका याच्यामध्ये, एका याच्यामध्ये धने भरून घेतले, एका याच्यात तीळ भरून घेतली. आणि हे दर पौर्णिमेला आपण अशा प्रकारे स्वच्छ उतरंडी धुवून घ्यायची आणि ती परत भरून ठेवायची, तिचं विधीनुसार पूजन करायचं. तर अशा प्रकारे जी काही पैसे, नाणी आपण असं वेगवेगळं काही काही भरू शकतो याच्यामध्ये. तर मी नेहमी असंच काही वेगळं भरत असते. तर भरून झाल्यानंतर मी ही खरं माझी 5ची आहे, पण ती काय कधी कधी काय पडून म्हणजे निसटते किंवा पडते, म्हणून मी 3 आणि 2 असं ठेवते. आणि यांच्यावरसुद्धा पूजा झाल्यानंतर एक एक नाणीसुद्धा ठेवते त्याच्यावर आणि त्यांचं पूजन करत असते. तर अशा प्रकारे माझी ही छोटीशी उतरंडी आहे. तर बरेच जण 2 प्रकारेसुद्धा ठेवतात, ह्या बाजूने 5, ह्या बाजूने 5, परंतु ही 5ची आहे, पण मी अशा प्रकारे ठेवते आणि तिचं पूजन आता झालेलं आहे. साक्षात अन्नपूर्णेचं वास्तव्य आपल्या घरामध्ये असतं बरं का, असं केल्यामुळे. त्याच्यानंतर बघा, हॉलमध्ये अशा प्रकारे मी जे ज्ञानेश्वर माऊली आहे त्यांचंसुद्धा पूजन करत असते. आणि या ठिकाणी अशा प्रकारे एक शोभेचं झाड ठेवलेलं आहे, तर बऱ्यापैकी ते मोठं आहे. तर आता बरंचसं इथे जी झाडं होती ती कमी केलेली आहेत आणि आता एक झाड इथे ठेवलेलं आहे. अशा प्रकारे थोडंसं इथे डेकोरेशन केलं. प्रत्येक पौर्णिमेला आपण उतरंडीचं पूजन अशा प्रकारे विधीनुसार करायचं. म्हणजे आपण रोज तर पूजन करतो, परंतु आपण त्याच्यातील जे धान्य आहे किंवा वस्तू आहेत त्या कधी बदलायच्या बरं, तर आपण अशा प्रकारे पौर्णिमेला बदलत राहावं. आणि आपल्या देवघरामध्ये कलश असतो, तो कलशसुद्धा आपण पौर्णिमेच्या दिवशी परत भरून छान नारळ वगैरे बदलून परत ठेवायचा असतो. तर प्रत्येक पौर्णिमेला आपण सत्यनारायण भगवानांचे पूजन करतो, परंतु आपल्याला वेळ कमी आहे तर आपण अशा प्रकारे सुद्धा ही पूजेची मांडणी करू शकतो. जसं की मी त्यांचा फोटो इथे घेतलेला आहे सत्यनारायण भगवानांचा आणि बाळकृष्ण भगवानांची मूर्ती समया इथे प्रज्वलित केलेली आहे आणि प्रसाद म्हणून केळी ठेवलेले आहेत. तर प्रसाद बनवायचा आहे, पण म्हटलं चला आपण आता केळी ठेवूया, नंतर प्रसाद बनवूया. तर अशा प्रकारे आपण पूजेची मांडणी करून आपण त्यांची आरती म्हणायची असते. तर सत्यनारायण भगवानांची कथा न वाचता आपण आरती जरी म्हटली अशी आणि प्रसाद जरी ठेवला तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा, ज्यांना शक्य होतात त्यांनी तशा प्रकारे पौर्णिमा करून त्यांचं पूजन करावं आणि ज्यांना अगदी शक्य नाही तर अशा प्रकारे आपण पूजेची मांडणी तर नक्कीच करू शकतो. त्याचप्रमाणे आपण लक्ष्मी अष्टकाचे पाठ जर केले तर खूपच उत्तम आहे आपल्या घरामध्ये. तसं तर रोज केलं पाहिजे, पण रोज शक्य नसेल तर वारानुसार तिथीनुसार जरी केलं तरीसुद्धा खूप छान आहे. तर बघा, अशा प्रकारे छोटीशी सागर संगीत पूजेची मांडणी इथे मी केलेली आहे. तर उतरंडीचं पूजन आणि बघा देवघरामध्ये जी देवं आहेत तर मी बाळकृष्णांची मूर्तीऐवजी त्या ठिकाणी फूल ठेवलेलं आहे, कारण माझ्या पूजेमध्ये बाळकृष्ण भगवान ठेवलेले आहेत. आणि सायंकाळच्या वेळेस आपण अशा प्रकारे झाडांची पूजन करतोच. सकाळी जर वेळ मिळाला सकाळी करायचा, संध्याकाळी जर वेळ मिळाला संध्याकाळी करायचा. आज बघा केळीच्या झाडाला अत्यंत महत्त्व आहे, म्हणून केळीच्या झाडाजवळ आपण अशा प्रकारे छोटासा दिवा प्रज्वलित करायचा, धूपबत्ती लावायची, त्यांची विधीनुसार पूजा करायची. असं सुद्धा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या वास्तूमध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये आपण कुठलेही झाड जर लावले तर त्या झाडालासुद्धा महत्त्व असतं, म्हणून आपण अशा प्रकारे पूजा करावी. त्याच्यानंतर सायंकाळ झाली आणि सायंकाळी आम्हाला दवाखान्यात जायचं होतं. ते म्हणजे पुतणीला मुलगा झाला, तर म्हटलं चला आपण दवाखान्यात जाऊन बघूया. खरं वातावरण पावसाचं होतं, तर तुम्ही बघू शकता रोड अगदी पूर्ण ओला चिंब झालेला आहे. आणि मी फर्स्ट टाईम या दवाखान्यात आलेली आहे, ते म्हणजे सरकारी दवाखाना. बघा किती सुंदर झालेला आहे ना. तर हा सटाणा रोडला मोठा असा दवाखाना झालेला आहे. मलासुद्धा म्हणजे फर्स्ट टाईम बघायला मिळाला आणि बघितल्यानंतरच मला समजलं की किती मोठा हा दवाखाना आहे. तर बघू शकता आतमध्ये बेडपासून आणि सुखसुविधा सगळं काही खूप छान पद्धतीने केलेलं आहे. तर प्रत्येकाला नाश्त्यापासून जेवणाची सोय सर्व काही एकदम छान प्रकारे केलेलं आहे आणि स्वच्छता जर म्हणाल तर खूपच सुंदर आहे. मला तर म्हणजे खूप म्हणजे वाटलंच नाही की हा सरकारी दवाखाना इतका छान असू शकतो. तर जेवढं बाहेरून दिसतं ना तर मधून तेवढंच खूप मोठं आहे. प्रत्येक एरिया अगदी स्वच्छ नीटनेटका टॉपटीप आहे. आणि तुम्ही खालची फरशी बघा किंवा आजूबाजूचा परिसर बघा, अगदी खूप सुंदर आहे. आणि ज्यावेळेस आपण बाहेर निघतो आणि बाहेर आल्यानंतरसुद्धा जी झाडं त्यांनी लावलेली आहेत किंवा जे गार्डन आहे ते अगदी खूप सुंदर आहे. तर मी पहिल्यांदाच म्हणजे आता 2-1 वर्ष झालं असेल बहुतेक ह्या दवाखाना बांधून, आणि त्याच्यानंतर हा पहिली वेळ आली तर आम्ही बाळ बघण्यासाठी आलो या दवाखान्यामध्ये. आणि वाटणारच नाही की हा दवाखाना सरकारी दवाखाना आहे. तर बघा बाहेरचा जो एरिया आहे तो सुद्धा अगदी स्वच्छ आणि खूप छान आहे आणि जिथले जे वस्तू म्हणतो ना आपण तसंच वातावरण आहे. तर खूप प्रसन्न वाटलं इथे आल्यानंतर, तर वाटलंच नाही की हा सरकारी दवाखाना असू शकतो. तर हे जुन्या दवाखान्याच्या ठिकाणी हे नवीन दवाखाना झालेला आहे. तर अगदी ज्यांनी बघितलं नसेल तर त्यांनी अशा म्हणजे ह्या व्हिडिओमार्फत बघू शकता, कारण आपण प्रत्येकजण त्या दवाखान्यात जाऊ शकतो किंवा नाही जाऊ शकत. कारण माझ्यावरून मी सांगते, तर मला आज हा पहिल्यांदाच बघायला मिळाला. मी बऱ्याचदा सटाणा रोडवरून गेली या ठिकाणावरून, परंतु ह्या दवाखान्याकडे कधी लक्षच गेलं नाही माझं. तर आल्यानंतरच समजलं इतकं सुंदर हा दवाखाना आहे. दवाखान्याचं काम झाल्यानंतर आम्ही एका शॉपमध्ये आलेलो आहोत. तर अगदी दवाखान्यापासून जवळ आहे. तर काही अंतरावर आल्यानंतर ह्या शॉपमध्ये तर बघू शकता अशा प्रकारे यांनी जे आपण बॅनर वगैरे म्हणतो किंवा फोटोज म्हणतो तर तसंच हे शॉप आहे. तर या ठिकाणी सासऱ्यांचा फोटो बनवायला टाकलेला होता, तर तो फोटो घेण्यासाठीच आम्ही आलेलो होतो. अगदी सुंदर प्रकारे फोटो तयार करून मिळालेला आहे. थोडा मोठाच झाला पण सो आता बघू, पण छान झालेला आहे. तर अशा प्रकारचं हे शॉप आहे. आणि बघा या ठिकाणी जे काही अक्षरं इथे लावलेली आहेत किंवा वस्तू आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ते बनवून मिळतात. तर हे सुद्धा काम झालं. त्याच्यानंतर आम्ही निघालो. तर घरी गेल्यानंतर प्रसादसुद्धा बनवायचा होता, कारण सकाळी मला वेळ मिळाला नाही तर सायंकाळी तर बनवावं लागणारच होता. तर अशा प्रकारे मी रवा घेतलेला आहे, तूप टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि मनुका. तर अशा प्रकारे आपण प्रसादामध्ये या सर्व काही गोष्टी टाकत असतो. तर आज केळीचं समावेश न करता आज आमरस टाकणार आहे, कारण मिस्टर म्हणाले की आपण आज आंब्याचा रस टाकूनच बनवूया. तर अशा प्रकारे हे इथे छोटीशी रेसिपी मी बनवलेली आहे आणि आजचा हा दिवस अशा प्रकारे साजरा केलेला आहे. तर सकाळपासून तर सायंकाळपर्यंत आपण कुठल्या ना कुठल्या पूजाविधी करतो, त्याच्यामध्ये बरीचशी कामंसुद्धा आपली होत असतात. तर आजचा हा प्रसाद बघू शकता अशा प्रकारे तयार झालेला आहे आणि तो विष्णू भगवान यांना अर्पण करून झालेला आहे. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.